वृत्तपत्र युग नायक कार्यालय डोणगाव. माझे विचार पुढीलप्रमाणे. संकटांना कधी कंटाळायचं नसतं, त्याला सामोरंच जायचं असतं, त्याला समोरच जायचं असतं. कोणी नावे ठेवली तरी थांबायचं नसतं, आपलं चांगलं काम करायचंच असतं, आपलं चांगलं काम करायचंच असतं. अपमानाने कधी खचायचं नसतं, जिद्दीनं बळ वाढवायचंच असतं, जिद्दीनं बळ वाढवायचं असतं. नाराज मुळीच व्हायचं नसतं, चैतन्य सदा फुलवायचं असतं, चैतन्य सदा फुलवायचं असतं. पाय ओढले म्हणून परतायचं नसतं, पुढे अन पुढे जायचंच असतं, पुढे अन पुढे जायचं असतं. लोकनिंदेला कधी घाबरायचं नसतं, आपलं सामर्थ्य दाखवायचं असतं, आपलं सामर्थ्य दाखवायचं असतं. जीवनात खूप करण्याजोगं असतं, आपलं फक्त तिकडं लक्ष नसतं, आपलं फक्त तिकडं लक्ष नसतं. रागात कोणाला बोलायचं नसतं, प्रेमानं मन जिंकायचं असतं, प्रेमानं मन जिंकायचं असतं. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.